एका खऱ्या आयुष्यात उदाहरण पाहूया. समजा कविता आणि निखिल दोघेही 25 वर्षाचे आहेत. कविताने वयाच्या 25व्या वर्षी दरमहा 5,000 रुपये SIPमध्ये गुंतवायला सुरुवात केली. तिने फक्त 10 वर्षे म्हणजे वयाच्या 35व्या वर्षापर्यंत गुंतवणूक केली. याचा अर्थ तिने एकूण 6 लाख रुपये गुंतवले. तिने गुंतवणूक थांबवली, पण तिचे पैसे बाजारात वाढत राहिले. निखिलने वयाच्या 35व्या वर्षी त्याचप्रमाणे 5,000 रुपये दर महिन्याला गुंतवायला सुरुवात केली आणि त्याने 25 वर्ष म्हणजे वयाच्या 60व्या वर्षापर्यंत गुंतवणूक केली. याचा अर्थ त्याने 15 लाख रुपये गुंतवले, कवितापेक्षा अडीचपट जास्त. 60व्या वर्षी जेव्हा दोघांनी आपापली SIP थांबवली, तेव्हा कविताकडे, ज्याने फक्त 6 लाख रुपये गुंतवले होते, 12% चक्रवाढ व्याजाचे जवळपास 1 कोटी 30 लाख रुपये झाले होते आणि निखिलकडे, ज्याने 15 लाख गुंतवले, फक्त 76 लाख रुपये झाले होते. कविताच्या संपत्तीच्या जवळपास निम्मीच. का? कारण कविताने 10 वर्ष आधी सुरुवात केली आणि तिच्या पैशांना वाढवण्यासाठी 35 वर्षाचा वेळ लागला, तर निखिलच्या पैशाला फक्त 25 वर्षे मिळाली. SIPमध्ये वेळ ही सर्वात मोठी ताकद आहे. SIPचा वापर कसा करायचा? आज आपण सुरुवात करा. तुमच्याकडे 500 रुपये असोत किंवा 5,000, आजच SIP सुरू करा. तुमच्या बजेटनुसार म्युच्युअल फंड निवडा आणि पहिलं पाऊल उचला. उद्या थांबू नका. नियमित गुंतवणूक करा. बाजार वर खाली होत राहील, पण तुम्ही घाबरू नका. दर महिना तुमची SIP सुरू ठेवा. जेव्हा बाजार खाली असतो तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात, जे भविष्यात मोठा फायदा देतात. संयम ठेवा. SIP ही रातोरात श्रीमंत करणारी योजना नाही. ती एका झाडासारखी आहे. तुम्ही बी पेरता, काळजी घेता आणि वेळेनुसार ती वाढवते. तुमच्या SIPला वेळ द्या आणि तिला जादू दाखवून द्या. <clears throat> तुम्हाला आव्हान. मित्रांनो, SIP ही तुमच्या हातातली ती जादुई पेटी आहे, जी तुमच्या छोट्या छोट्या बचतीचा एका विशाल खजिन्यात बदलू शकते. फक्त मोठ्या गुंतवणूकदारासाठी नाही, ती तुमच्या आणि माझ्यासारख्या प्रत्येकासाठी आहे. तुम्हाला फक्त आज एक छोटंसं पाऊल उचलायचं आहे. खरं सांगा, तुम्ही तुमची SIP कधी सुरू करणार आहात? खाली कमेंट्समध्ये तुमचं पहिलं पाऊल काय असेल किंवा तुम्ही आधीच SIP करत असाल तर तुमचा अनुभव शेअर करा. इतरांना प्रेरणा मिळेल. आणि जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्या मित्र आणि कुटुंबियासोबत शेअर करा, जेणेकरून तेही या जादुई शक्तीचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद.